आंतरराज्य सीमावर असलेले परिवहन विभागाचे सर्व चेकपोस्ट बंद करण्याबाबत शासन लवकरच निर्णय घेणार असल्याची माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे.
कायद्याच्या कक्षेत बसून सर्वसामान्य वाहनचालकांना चेकपोस्टवर विनाकारण त्रास दिला जातोय. अनेक चुकीच्या गोष्टी घडत असल्यानं त्याला पायबंद घालण्यासाठी शासन नवीन धोरण आखत आहे. त्या अनुषंगानं आंतरराज्य सीमेवर असलेले परिवहन विभागाचे सर्व चेकपोस्ट बंद करण्याबाबत शासन लवकरच निर्णय घेणार असल्याची माहिती राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली. शासकीय विश्रामगृह इथल्या सभागृहात आयोजित शासकीय विभाग प्रमुख आणि पदाधिकारी यांच्या आढावा बैठकीत परिवहन मंत्री सरनाईक हे मार्गदर्शन करत होते. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, सोलापूर महापालिका आयुक्त सचिन ओंबासे, पोलीस शहर आयुक्त एम राजकुमार, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील, सोलापूर विमानतळ प्राधिकरणाचे व्यवस्थापक चंद्रेश वंजारा, सहव्यवस्थापक अंजनी शर्मा, माजी राज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, अमोल शिंदे, रमेश बारसकर यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. दरम्यान सोलापूर जिल्ह्याच्या हद्दीतील नांदणी इथल्या चेकपोस्टला आपण स्वतः भेट दिली असून रोज किती गाड्या पास होतात तसंच अतिरिक्त भार असलेल्या किती गाड्यांवर कारवाई केली जाते याचा सविस्तर अहवाल लेखी स्वरूपात परिवहन विभागाच्या अधिकाऱ्यांना सादर करण्याबाबत त्यांनी निर्देशित केलं. अतिवृष्टीनं सोलापूर शहरात अनेक भागात नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरलं आहे. त्यांचे पंचनामे करावेत, नागरिक शासकीय मदतीपासून वंचित राहणार नाहीत या दृष्टिकोनातून प्रयत्न करावेत अशा सूचना परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी संबंधितांना दिल्या. विमानतळ प्राधिकरण आणि जिल्हा प्रशासनानं सोलापूर येथून मुंबईकरता विमानसेवा लवकरच सुरू होईल या दृष्टिकोनातून संबंधित विमान कंपनीकडे पाठपुरावा करावा असं त्यांनी सांगितलं. दरम्यान कुणबी प्रमाणपत्र वाटपाच्या अनुषंगानं शासनानं दिलेल्या निर्देशांचं पालन जिल्हा प्रशासनानं करावं असंही त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं. सोलापूर इथलं ST महामंडळाचं वर्कशॉप MIDCतील नवीन जागी लवकरात लवकर सुरू करावं असे निर्देश परिवहन मंत्री सरनाईक यांनी दिले. दरम्यान टेंभुर्णी इथं अनेक खत कारखाने असून त्यात भेसळ होत असल्याचा संशय असल्यानं प्रशासनानं लक्ष देण्याची मागणी यावेळी व्यक्त करण्यात आली. टेंभुर्णी बसस्थानकावरील अतिक्रमण काढण्याची मागणी यावेळी करण्यात आली. मोहोळ इथं क्रीडा संकुल उभारण्याची मागणी यासह अनेक विविध मागण्या आणि सूचना पदाधिकारी यांनी मंत्र्यांकडे आणि प्रशासनाकडे केल्या.